राहतील. आपल्याला पूर्ण विस्तृत कल्पना आहे. संत श्री तुकाराम महाराज आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराज दोन्ही पालखी 20 तारीखला पुणे शहराला प्रवेश करणार आहे. या विषयावर पुणे शहर पोलीस दल यांची विस्तृत बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे आणि सर्व दृष्टिकोनातून कायदा व सुव्यवस्था असतील, वाहतूकची नियोजन असतील, महिला सुरक्षाचे विषय असतील, ओव्हरऑल कोणताही प्रकारची आपत्तीजनक घटनापासून प्रिव्हेंटिव्ह उपाययोजना करण्याची असतील, सर्व विषयावर योग्य नियोजन करण्यात आलेली आहे. सर्व विश्वस्तांची आणि सर्व संबंधितांची वेगवेगळे वेळोवेळी चर्चा करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी पण आमचे स्वतःचे तसेच माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत तसेच आमचे लोक इतर सर्व संबंधितांसोबत वेगवेगळे रस्त्याची पाहणी करून आवश्यक उपाययोजना करण्यात आलेली आहे. वाहतूकचे जे डायव्हर्जन्स आहे त्याचे विस्तृत नोटिफिकेशन पण काढण्यात आलेली आहे. एक व्हिडिओ पण तयार करण्यात आलेली आहे ज्यामध्ये जे डायव्हर्जन पॉईंट्स आहे किंवा पार्किंग स्थल आहे त्याची पूर्ण कल्पना यामध्ये देण्यात आलेली आहे. QRT पथक, BDDS, anti sabotage check teams अशा प्रकारचे नियोजन पण वेगवेगळी ठिकाणी करण्यात आलेली आहे. रस्त्यावर काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट काम सुरू असल्यामुळे वाहतुकीवर येणारे जे समस्या थोडीशी वाढू शकते त्याचे लक्षात ठेवून विशेष करून विश्रांतवाडी चौक परिसर जिथून पालखीचे एंट्री शहराला होते तिथे काही एक सबवेचे काम सुरू आहे, ज्याच्यामुळे थोडी वाहतूक कोंडी त्या परिसरात आणि ओव्हरऑल क्राऊड मॅनेजमेंटचे चॅलेंजेस तिथे येतील त्याचे नियोजन करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुक्कामाचे ठिकाण असतील किंवा गाडीतल जिथे जास्ती क्राऊड असते त्याचे पण नियोजन करण्यात आलेली आहे. आणि दिवे घाट परिसरात जे घाट परिसरात रोड वायडनिंगचे काम सुरू आहे आणि रिसेंट जे माउंटेनस टेरेन एरियाजला ब्लास्टिंग करण्यात आलेली आहे आणि पाऊसचे हे सीझन आहे त्याचे लक्षात ठेवून कोणताही प्रकारची लँडस्लाईडसारखे स्थिती होऊ नये तसेच लोकांची सुरक्षाला काही विपरीत परिणाम होऊ नये यासाठी आवश्यक खबरदारी घेण्यात येत आहे. NDRF teams Vishrantwadi आणि दिवेघाट या परिसरात राहणार आहे, त्याचे रेकी पण होतील. काही आपत्तीजनक घटना घडली तर इमिजिएटली रिलीफ रेस्क्यू टीम्स पूर्णपणे सुसज्ज ठेवण्यात येत आहे. यावर्षी काही ऑर्गनाइज रीत्याने मॅन काउंट चे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससोबत मिळून काही व्यवस्था विश्रांतवाडी चौकजवळ आणि दिवेघाट जवळ आणि वडकी नाला या परिसरात ते पण लावण्यात येत आहे, जेणेकरून एक्झॅक्टली किती वारकरी शहरात प्रवेश केले आणि किती वारकरी दिवेघाट परिसरात किंवा लोणीकंदचे परिसरात किती वारकरी आले आणि पुणे ग्रामीण हद्दीत गेले, त्याचे पण कल्पना आपल्याला योग्य प्रमाणे होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून हे व्यवस्था करण्यात येत आहे. पालखीचे ट्रॅकिंगसाठी एक ॲप ऑलरेडी सर्क्युलेट, एक लिंक सर्क्युलेट करण्यात आलेली आहे आणि पालखीवर GPS असल्यामुळे त्याचे लोक जर वापर केले तर जिथे त्यांना दर्शन घ्यायची आहे त्यांना एक्झॅक्ट कल्पना होईल, तर आम्हाला गर्दी कमी करण्यामध्ये मदत होईल. लोकांनी त्या लिंकवरून ते पालखीचे लाईव्ह लोकेशन्स बघू शकते. आता एकंदरीत या पूर्ण पालखी बंदोबस्तमध्ये अप्रॉक्सिमेटली 6500 अधिकारी आणि कर्मचारी या बंदोबस्तमध्ये लावण्यात येत आहे आणि आजपासूनच वेगवेगळ्या ठिकाणी आमचे अधिकाऱ्यांचे ब्रीफिंग आणि रिहर्सल्स इत्यादी सुरू करण्यात आलेली आहे आणि पूर्ण यंत्रणा, पूर्ण पोलीस दल वेगवेगळे प्रशासनचे वेगवेगळे इतर विभागांसोबत समन्वय साधून योग्य कारवाई करत आहे. पालखीचे विषयाव्यतिरिक्त एक प्रेस नोट आणखी आपल्याला काही नोट देण्यात आले असतील. एक गंगाधाम रस्त्यावर काही उपाययोजना, जे काही ॲक्सिडेंटची प्रकार घडली होती त्या दृष्टिकोनातून जे आमची व्हिजिट पण झाली होती, काही प्रतिबंधक उपाययोजना आणि रेग्युलेशन्स जे जड वाहन इत्यादीचे आहे त्याच्याबद्दल करण्यात आलेली उपाययोजनाची एक नोट पण आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि या काळात आणि याचे पुढे पण जड वाहनांची योग्य रीत्याने नियोजन करून त्यांच्यामुळे ॲक्सिडेंट्स होणार नाही याची विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. या काळात CCTVचे आणखी प्रभावी वापर, तसेच जे आमचे नवीन प्रकल्पमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याचे वेगवेगळे सर्व्हिलन्स व्हेकल्स इत्यादी असतील त्याचे पण वापर या पालखी बंदोबस्त दरम्यान होणार आहे. धन्यवाद.